विदर्भासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. बॉम्बे उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठातील वरिष्ठ न्यायमूर्ती Atul Chandurkar यांची भारताच्या सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली असता ही निवड केवळ वैयक्तिक यश नाही, तर विदर्भातील न्यायिक परंपरेचा सन्मान आहे. न्यायमूर्ती Atul Chandurkar नावाजलेले आणि विदर्भातील प्रतिष्ठित न्यायविद. या आठवड्यात केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या कोलेजियमच्या शिफारशांना मान्यता दिली असता त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. बॉम्बे उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठातून सर्वोच्च न्यायालयात पोहोचणारे ते सातवे न्यायाधीश ठरले आहेत. याआधी विदर्भातून न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला, शरद बोबडे आणि सध्या कार्यरत मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांनीही सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीशपद भूषवले आहे. त्याशिवाय न्यायमूर्ती विवियन बोस, जे. आर. मुदोलकर, व्ही. एस. सिरपूरकर आणि ए. पी. सेन यांचेही योगदान भारतीय न्यायव्यवस्थेत अमूल्य राहिले आहे. न्यायमूर्ती चंदूरकर यांची बढती ही केवळ वैयक्तिक शिखर नसून विदर्भाच्या न्यायिक बुद्धिमत्तेचा राष्ट्रीय स्तरावर झालेला गौरव आहे. विदर्भातून सर्वोच्च न्यायालयात पोहोचणारा प्रत्येक न्यायाधीश हा न्याय आणि संविधानाच्या अधिष्ठानात निष्ठेचं प्रतीक मानला जातो. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.